General practitioners association Pune यांच्या वतीनं पस्तीसावे वार्षिक मेगा जीपीकॉन दोन हजार पंचवीस हे वैद्यकीय अधिवेशन होणार आहे. वैद्यकीय क्षेत्रातील संशोधन, आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रत्यक्ष अनुभव यांची देवाणघेवाण साधण्यासाठी दोन दिवसीय वैद्यकीय परिषद पुण्यातील अण्णाभाऊ साठे सभागृह येथे आठ आणि नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळात आयोजित करण्यात आली आहे. या परिषदेत देशातील आणि राज्यातील नामवंत डॉक्टर विविध विषयांवर आपले सखोल विचार मांडणार आहेत, अशी माहिती आयोजनाध्यक्ष डॉक्टर सुनील भुजबळ आणि सचिव म्हणून डॉक्टर भाग्यश्री मुनोत मेहता यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी आयोजन सचिव डॉक्टर राजेश दोशी, आयोजन सह अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब काकडे उपस्थित होते. वैद्यकीय अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी आठ नोव्हेंबर रोजी डॉक्टर उर्मी सेठ हेमॅटॉलॉजी या विषयावर उद्घाटनपर व्याख्यान देतील. यानंतर डॉक्टर नीरज आडकर जटिल हिप फ्रॅक्चरमध्ये coxo femoral bypass, doctor Yashwant Mane I V F मानवजातीसाठी वरदान आणि डॉक्टर रितेश भल्ला मेंदूतील ट्यूमरचे पॅथोफिजिओलॉजी या विषयावर मार्गदर्शन करतील. उत्कृष्ट शैक्षणिक सत्रे, फार्मा स्टॉल प्रदर्शन, पेपर आणि पोस्टर सादरीकरण, निबंध व वादविवाद स्पर्धा तसेच उत्कृष्ट क्लिनिक स्पर्धा ही अधिवेशनाची मुख्य आकर्षणे असतील. त्यानंतर डॉक्टर मनोज श्रीवास्तव आजच्या युगातील liver transplant, doctor Sunil Jawale diabetic kidney तसेच डॉक्टर ऋषिकेश बडवे दैनंदिन जीवनातील सांधेदुखी, डॉक्टर सुनील आंभोरे गुदाशय विकार, डॉक्टर निखिल ऋषिकेशी सामान्य डोळ्यांचे आजार आणि डॉक्टर विशाल सेठ स्टिएटोरिक लिव्हर डिसीजचे मेटाबॉलिकल विकार या विषयावर बोलणार आहेत. दिवसाच्या अखेरीस प्रश्नोत्तर आणि पॅनल चर्चा होणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी नऊ नोव्हेंबर रोजी कार्यक्रमाची सुरुवात सकाळी नऊ वाजता वक्ते अनिकेत शिंदे यांचे मार्गदर्शन होणार आहे. यानंतर डॉक्टर नसली इचापोरिया स्ट्रोकची प्रारंभिक चेतावणी चिन्हे, doctor Sameer Sonar nuclear medicine उपचार भविष्य इथेच आहे, डॉक्टर पियुष लोढा आणि डॉक्टर सायमन ग्रँट रेडिओलॉजीतील नवे प्रगत तंत्रज्ञान या विषयावर सादरीकरण करणार आहेत. सकाळी साडे अकरा ते दीड या वेळात उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी मुख्य अतिथी म्हणून लेफ्टनंट जनरल माजी महासंचालक वैद्यकीय सेवा ए के दास उपस्थित राहणार आहेत. तसेच रुबी हॉल क्लिनिकचे फिजिशियन व विश्वस्त डॉक्टर सायमन ग्रँट हेही विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहतील. दुपारच्या सत्रात डॉक्टर अनुज दरक तापामध्ये पुनरुज्जीतीकरणाचे महत्त्व, डॉक्टर हसमुख गुजर ऑफिस प्रॅक्टिसमध्ये डिस्लिपिडिमियाचे व्यवस्थापन, डॉक्टर हिमानी तापस्वी शाळेतील सोयीपासून प्रवेश परीक्षेच्या प्रवासापर्यंत, डॉक्टर सुश्रुत सेवे बुरशीजन्य संसर्ग आणि त्यावरील उपचार तसेच doctor Sanjay Raut the soulful solution cardio kidney metabolical आरोग्य ओरल सेमाग्लुटाईडची प्रगती या विषयावर बोलणार आहेत.
मी doctor Sunil Bhujbal, organising chairman, Mega GPCon twenty twenty five. G P A ही पुण्यातील डॉक्टरांच्या मेन संघटना आहे जी फॅमिली फिजिशियनशी रिलेटेड आहे आणि फॅमिली फिजिशियन हा आपला आरोग्याचा मेन कणा आहे आणि ह्या फॅमिली फिजिशियन्सचं ज्ञान अद्ययावत करण्यासाठी आमची संस्था दरवर्षी ही कॉन्फरन्स घेत असते. यावर्षी हे आमचं पस्तीसावं वर्ष आहे. यावर्षी ही कॉन्फरन्स आमची आहे ही आठ नऊ नोव्हेंबर रोजी पुण्यातील अण्णाभाऊ साठे सभागृह येथे होणार आहे. यामध्ये आपल्याला मेन चीफ गेस्ट लाभणार आहेत ते लेफ्टनंट जनरल ए के दास, मोटिवेशनल स्पीकर ह्याच्याबरोबर आहेत आपल्याला बिलियनेअर अनिकेत शिंदे व रोटरियन श्री मोहन पालेशा हे आहेत. याच्याबरोबरच आपल्याला रुबी हॉलचे सहकार्य लाभणार आहे, त्यामुळे ते रुबी हॉलचे सायमन ग्रांट हे सुद्धा आपल्याला तिथे उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
कोणत्या विषयावरती चर्चा होणार आहे या?
या या वर्षीची आमची थीम आहे Prevent, Protect and Promote for a healthier future आणि ह्याच्याशीच रिलेटेड आमचे सर्व टॉपिक्स आम्ही घेतलेले आहेत. याच्याशीच रिलेटेड पेपर प्रेझेंटेशन्स, एसे आणि पोस्टर कॉम्पिटिशन्स हे सर्व आमच्या थीमशी सुसंगतपणे आम्ही ही पूर्ण कॉन्फरन्स घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही स्पर्धा पूर्णपणे आमची डॉक्टरांशी संलग्न असल्यामुळे निबंध, पोस्टर ह्याच्याशी फक्त रजिस्टर डेलिगेट डॉक्टर्सच ह्याच्यात आमचे सहभागी होऊ शकतात. याच्याबरोबर आमचे जे सोव्हिनियर होतं, सोव्हिनियरमध्ये आम्ही एक छोटीशी सुविचारासारखं एक एक ओळीची संकल्पना दिलेली होती, त्यामध्ये आमच्या डॉक्टरांच्या फॅमिली वगैरे सहभागी होऊ शकतात.